हाय, मी अंकिता. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत आम्ही केलेलं Christmas tree DECORATION, त्याचबरोबर राहूसाठी केलेली छोटीशी सिक्रेट सांताची गंमत आणि राहूच्या स्कूल क्रिसमस सेलिब्रेशनसाठी केलेलं शॉपिंग, हे सगळं आपण आज या व्लॉगमध्ये बघणार आहोत. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. डिसेंबर महिना म्हटलं की सगळीचकडे एक उत्साहाचं वातावरण असतं. थंडीची सुरुवात झालेली असते. मुलांच्यासुद्धा शाळांमध्ये ॲन्युअल डेज, स्पोर्ट्स सुरू झालेले असतात. त्यामुळे मुलं तर अगदीच खुश असतात आणि क्रिसमस आलेलाच असतो. मस्त सगळीकडे लाईटिंग, DECORATION, मस्त एक माहोल असतो आणि चाहूल लागलेली असते ती म्हणजे न्यू इयरची. आणि व्लॉगची सुरुवात करते इव्हिनिंग रुटीनपासून. मस्त थंड क्लायमेट, गरम गरम चहा आणि तोही संध्याकाळी, याची गंमत काही वेगळीच. तर चला, मस्त गरम गरम चहा झालेला आहे. आधी चहा पिऊन घेतो आणि जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की आम्हाला क्रिसमस ट्री डेकोरेट करायची आहे, पण आधी चहा पितो आणि मग DECORATIONला सुरुवात करतो. सो तुम्ही राहूच्या गॅदरिंगच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही जेव्हा डिनर करायला हॉटेलमध्ये गेलो होतो तिथे छान त्यांनी क्रिसमस ट्री लावलं होतं. सो राहू तेव्हापासून आमच्या मागे लागलाय की मला सुद्धा घरी क्रिसमस ट्री आणायची आहे. तर आजच त्याला अशी एक छोटीशी क्रिसमस ट्री आणलेली आहे, तर ती आता डेकोरेट करायची आहे. आणि मग आम्ही सुरुवात केली क्रिसमस ट्री डेकोरेट करायला. अरे आता बनवायला घ्या, सुरुवात कर. बस, एक एक कर, एक एक कर, हळू असं एक एक ओढायचं, हळू हळू.
आता काय लावायचे पहिले?
अजून असणार ते. हा, हे बघ, एक एक आहे ना अजून. ही क्रिसमस ट्री आई बाबा आणि राहू दुकानात घ्यायला गेले होते. छान फोल्डेड क्रिसमस ट्री आहे ही. आल्यानंतर मग मी त्याची एक एक फांद्या अशा मोकळ्या करायला घेतल्या. आईने त्याच्याबरोबरच छान DECORATIONचे असे छान छान छोटे छोटे कलरफुल असे बॉल्स आणले होते. त्याचं मटेरियल इतकं सॉफ्ट आहे की खूप मस्त दिसत होते ते लावल्यानंतर. त्याचबरोबर ती छोटे छोटे सांता, त्यातसुद्धा वेगवेगळे कलर होते, golden colour, blue colour, red colour. मग राहूने एक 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 करून लावायला सुरुवात केली.
राहू आणि मी दोघंही फर्स्ट टाईम असं ट्री डेकोरेट करत होतो. राहूला कारण खूप मज्जा वाटत होती आणि तेव्हा तो लहान होता आधी, पण आता छान छान कार्टून बघतो किंवा डेकोरेशन्स बाहेर बघतो. सो यावेळेला त्याने नाही मला क्रिसमस ट्री हवीच आहे असा हट्ट केला होता. सो मग त्याच्यासाठी हे क्यूट असं क्रिसमस ट्री आईबाबा घेऊन आले होते. हे वेगवेगळे कलरफुल बॉल्स लावताना त्याला छान छान कलर्सची सुद्धा माहिती मिळत होती, कारण आता सध्या स्कूलमध्ये सुद्धा कलर शिकवत आहेत, त्याच्यामुळे त्याला मज्जा वाटत होती की आपल्या स्कूलमध्ये जे शिकवत आहेत ते सगळे कलर्स इथे आहे. त्याच्यानंतर त्याला असं वाटत होतं की आपण काहीतरी क्राफ्ट करतो, कारण त्याच्यासाठी हे सगळंच नवीन आहे. तो खूप एन्जॉय करत होता. DECORATION आपण करू तेवढं कमीच असतं, पण आजी आजोबांनी येताना बऱ्याचशा गोष्टी आणल्या होत्या. त्यात दोन अशा ग्रीन कलरच्या रिंग्ज होत्या आणि त्याच्या आतमध्ये छोट्या छोट्या बेल्स होत्या. खूप क्यूट दिसत होतं ते आणि राहूला ते ट्रीच्या टॉपलाच लावायचं होतं. त्याने ते मस्त तिथे लावलं. तो खूप हे सगळं एन्जॉय करत होता, कारण कार्टूनमध्ये त्याने सांता क्लॉस कसा येतो, मग ती ट्री कशी डेकोरेट करतात हे सगळं बघितलं होतं.
मस्त आम्ही इथे DECORATION करते राहू. आणि आता मोठा व्हायला लागलाय ना, तर राहूला खूप आवडतं. आधी राहू लहान होता सो पटकन कळायचं नाही, पण आता सगळीकडे गेल्यानंतर छान मस्त माहोल असतो क्रिसमसचा, सगळीकडे क्रिसमस ट्री असते. सो या वेळेला तो हटून बसलेला की मला सुद्धा घरी आणायची आहे. सो त्याला सुद्धा शिकवते कसं कसं लावायचं, एन्जॉय करते तो. <laughs> हे बाई इथे लाव, इथे लाव, इथे लाव, हे बाई बाई इथे लाव, इथे लाव.
नाही. आणि
आता लाइटिंग आणूया आणि स्टार्स आणूया.
चला घेऊन येऊया, चल.
चला.
थांब.
सो अर्ध आमचं DECORATION झालेलं आहे, पण आम्हाला वाटलं होतं तेवढं मटेरियल पुरेल, पण थोडंसं कमी पडलेलं आहे. सो आता ते घ्यायला आम्ही बाहेर जातोय आणि तेच DECORATION करताना माझ्या लक्षात आलं की राहूच्या स्कूलमध्ये सुद्धा क्रिसमस सेलिब्रेशन आहे. सो त्याला आम्हाला एक टी शर्ट घ्यायचा आहे रेड कलरचा. ॲक्च्युली त्याच्याकडे आहे, पण आता तो थोडासा त्याला लहान होतोय. सो ते सुद्धा शॉपिंग आम्हाला करायचं आहे. अजून एक माझ्या आणि पुष्करच्या असंच डोक्यात एक कल्पना आलेली आहे की सिक्रेट सांता हल्ली आपण सगळीकडे बघतो, ऑफिसेसमध्ये वगैरे म्हणा, स्कूलमध्ये सुद्धा असतं. सो राहूसाठी सुद्धा आम्ही एक असं सिक्रेट सांतासारखं प्लॅन करणार आहोत. एक सॉक्स आम्ही दरवाजाला लावणार आहोत आणि एक त्यात छोटंसं गिफ्ट ठेवणार आहोत. सो त्याच्यासाठी हे सरप्राईज असणार आहे. सो ते सुद्धा सगळं आम्हाला आणायचं आहे. सो आम्ही निघालेलो आहोत. जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की राहूचा टी शर्ट आम्हाला घ्यायचा आहे आणि अर्ध DECORATION आम्ही केलेलं आहे. ॲक्च्युली आम्हाला माहिती नव्हतं की एवढं कमी पडेल, कारण जेव्हा आम्ही ते क्रिसमस ट्री घेऊन आलो ना, ती फोल्ड होती. सो ते ओपन केल्यानंतर एवढं मोठं होईल असं वाटलं नव्हतं. बट ठीक आहे, आता जरा अजून उरलेलं DECORATIONचं सामान आम्ही घेणार आहोत आणि मग घरी जाऊन आम्ही कंटिन्यू करू ते DECORATION. आणि जसं तुम्हाला म्हटलं की राहूसाठी जे आम्ही सरप्राईज प्लॅन केलं होतं ते सुद्धा आम्हाला घ्यायचं आहे.
सो एक एक करून ते आता आम्ही घेतोय आणि आज त्यात लागून सुट्ट्या आलेल्या आहेत. रस्त्याला गर्दीसुद्धा प्रचंड आहे आणि बरेच ठिकाणी क्रिसमस आहे, त्याच्यानंतर इयर एंड आहे, सेल असतात सगळीचकडे. सो लोकंसुद्धा मस्त मस्त शॉपिंग करतायत. ठीक आहे, आम्ही आता जातोय, बट सगळ्यात आधी राहूचा आधी आम्ही ड्रेस घेतो आणि मग बाकीची आमची पुढची कामं करतो. सो बघत राहा. राहू, काय काय घ्यायचं तुला?
ड्रेस आणि लाइटिंग आणि
लाइटिंग आणि स्टार्स. ॲक्च्युली ते क्रिसमस ट्रीला आम्हाला लाइटिंग सुद्धा करायची आहे. सो ते जे बटनवाली माळ मिळते ती सुद्धा बघायची आहे आम्हाला. सो अशी एक दोन जरा कामं आहेत, सो ती आम्ही आता करून घेतो. Stay tuned. So finally सगळं घेतलेलं आहे. खूप उशीरसुद्धा झालेला आहे, कारण रस्त्यांना खूप गर्दी आहे आणि दुकानांमध्ये सुद्धा खूप गर्दी आहे. आधी तर अर्धा वेळ तर आमचा राहूचा टी शर्ट शोधण्यातच गेला, अर्धीकडे आहे अर्धीकडे नाही आहे. बट ठीक आहे, सगळं मिळालेलं आहे. घरी जातोय आणि ट्री DECORATION अर्धवट राहिलेलं आहे. सो ते आता घरी जाऊन आम्ही कंप्लीट करणार आहोत. सो बघत राहा, स्टे ट्यून्ड. घरी पोहोचलेलो आहोत. जसं तुम्हाला म्हटलं की एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या. सो सगळ्यात आधी राहूचा टी शर्ट, सिम्पल रेड कलरचा त्याला टी शर्ट घेतलेला आहे. जीन्स वगैरे आहे. सो हा त्याला घेतलेला आहे रेड. हा शोधायला आम्हाला किती वेळ लागला, सगळ्या दुकानांमध्ये कुठेतरी साईज नव्हती, कुठेतरी कलर नव्हते, बट फायनली हा मिळालेला आहे. त्याच्यानंतर जसं म्हटलं की DECORATIONचं थोडंसं मटेरियल संपलं होतं, मग थोडंसं हे सगळं मटेरियल असं आणलेलं आहे. आता ते आम्ही लावणार आहोत. अर्धा आम्ही लावलेला आहे पण थोडंसं कमी पडलंय, सो हे आता तिथे आम्ही लावणार आहोत. आणि त्याला लाइटिंग सुद्धा करायची आहे. दिवाळीच्या वेळेचं लाइटिंग आहे पण ते अजून आम्ही ठेवलेलं आहे, पण एक जरा नवीन लाइटिंग म्हणून त्याच्यासाठी छान अशी वेगळी लाईटची माळ सुद्धा आणलेली आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं की त्याला जरा एक सिक्रेट सांताची मज्जा, सो त्याला असं एक छोटंसं गिफ्ट पॅक करून आणलेलं आहे आणि चॉकलेट. सो ते गिफ्ट वगैरे काय असणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये माझ्या कळेलच. सो चला मी आधी पटापट जे अर्धवट DECORATION ठेवलं होतं ते आम्ही कंप्लीट करून घेतो. सो चला.
तर क्रिसमस ट्री वगैरे सगळं मस्त डेकोरेट करून झालेलं आहे, सगळं आवरून सुद्धा झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की मला आणि पुष्करला एक आयडिया आलेली आहे की राहूला जरा सिक्रेट सँटा टाईप काहीतरी करावं. सो ही जी कॅप आहे ती आत्ता आम्ही त्याच्या सायकलला लावून ठेवणार आहोत आणि उद्या सकाळी जरा तो उठायच्या आधी त्याला ही जी दोन गिफ्ट्स आम्ही आणलेली आहेत, एक चॉकलेट आहे आणि हे एक गिफ्ट आहे, ते सकाळी आम्ही ह्यात टाकणार आहोत. सो चला आधी पटापट ही कॅप लावून घेते.
आणि या सिक्रेट सांताच्या गमतीमुळे राहू अजूनच एक्सायटेड होता. तर हे गिफ्ट काय असणार आहे आपण माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये बघणारच आहोत. तर माझा नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. Till then good bye.